दिलीप भाऊंनी पैसा कमावला नाही, दिलीप भाऊंनी माणसं कमावली, माणसं जोडली आणि म्हणून या विभागामध्ये दिलीप भाऊंचं नाव मोठ्या प्रमाणात लोकांच्या घराघरात मनामनात आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आम्ही राहायला आलो त्यावेळेला कुठल्याही सुविधा नसताना दिलीप भाऊंनी अनेक प्रकारच्या लोकांना अडीअडचणीला मदत केलेली आहे. रात्री अपरात्री कुठलाही प्रसंग असो, घरातल्या समस्या असो, दिलीप भाऊ एका कॉलवर ताबडतोब त्यांच्या मदतीला हजर असतो. म्हणून हा सामाजिक कार्यकर्ता असून, नेता नसून सामाजिक कार्यकर्ता आहे. आणि हा सामाजिक कार्यकर्ता या नेरुळ विभागामध्ये तीस पस्तीस वर्ष अहोरात्र कुठल्याही प्रकारचा लोभ न धरता रात्रंदिवस लोकांच्या सेवेसाठी तत्पर आहे. आणि म्हणून या आताच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिलीप भाऊंना लोक प्रचंड बहुमताने निवडून देतील.